जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या दर्शनासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार येणार आहेत आणि देहूतील मुख्य मंदिरामध्ये आणि शिळा मंदिरामध्ये त्यांनी दर्शन सुद्धा घेतलं. तुकाराम महाराजांच्या पालखीचं आज पंढरपूरकडे प्रस्थान होत आहे आणि त्या दृष्टीनं आज सगळ्याच वारकऱ्यांची इथं मोठी गर्दी पाहायला मिळाली. यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार सुद्धा आले. ही दृश्य आपण तेव्हाची पाहतोय. अजित पवार यांनी यावेळी विशेष हजेरी लावली. देहूतल्या मुख्य मंदिरात आणि शिळा मंदिरात सुद्धा त्यांनी दर्शन घेतलं. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या दर्शनासाठी अजित पवार आले. पालखी आता पुढे रवाना होणार आहे आणि त्यामुळे त्यांनी इथे येऊन दर्शन घेतलं. Pudhari न्यूजवर एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय. आणखी तपशील घेऊया. प्रतिनिधी सागर शिंदे आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. सागर, अजित पवार सुद्धा यावेळी दर्शनाला आल्याचं पाहायला मिळालं तुकाराम महाराजांच्या आणि आता पालखी सोडा पालखी सुद्धा पुढे प्रस्थान ठेवतीये, याबाबतचे काय तपशील आहेत?
नक्कीच सकाळपासून या ठिकाणी अतिशय भक्तिमय वातावरण झालेलं आहे देहूमध्ये. मोठ्या संख्येने देहूमध्ये वारकरी तर आलेच आहेत, मात्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार देखील आज देहूमध्ये विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी दाखल झाले होते. या ठिकाणी मोठ्या संख्येने जे भाविक आलेले आहेत त्यांना अजित पवार यांनी त्या ठिकाणी आतमध्ये शिळा मंदिर असेल किंवा मुख्य मंदिर असेल त्या ठिकाणी दोन्ही ठिकाणी अजित पवारांनी दर्शन घेतलेलं आहे आणि दर्शन घेतल्यानंतर त्या ठिकाणी कमिटीशी त्यांनी थोडी चर्चा करून ते बाहेर निघालेले आहे.
जी सागर, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या दर्शनासाठी अजित पवार या ठिकाणी आले. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य त्याची आपण पाहतोय.